डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ गेट समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ लावण्यात आलेल्या डिजिटल बोर्डाचे एका माथेफिरूने नुकसान केल्याची घटना काल सायंकाळी घडली असून पोलिसांनी त्या माथेफिरूला तात्काळ ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ गेट समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आहे. त्याच्या खाली the symbol of knowledge Doctor B. R. Ambedkar असा डिजिटल बोर्ड लावण्यात आलेला आहे. काल सायंकाळी एका माथेफिरू या परिसरात रेंगाळत होता. काहींच्या मते हा माथेफिरू अनेकांच्या मागे चाकू घेऊन लागला होता. त्यानंतर त्याने अचानक पुतळ्याकडे मोर्चा वळवला. पुतळ्याखालील डिजिटल बोर्डमधील अक्षर चाकूने तोडण्याचा प्रयत्न करत नुकसान केले. हे निदर्शनास येताच पुतळा परिसरात जमाव जमला. यावेळी संतप्त जमावाने माथेफिरूस चांगला चोप दिला. माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेऊन माथेफिरूस ताब्यात घेतले असून या माथेफिरूचे नाव कांबळे असून त्याच्यावर मानसिक परिणाम झाल्याचे आणि तो नशेच्या आहारी गेल्याचेही पोलिसांनी स्पष्ट केले. आता परिस्थिती नियंत्रणात असून कुणीही अफवेस बळी पडू नये, सर्वांनी शांतता बाळगावी असे आवाहन पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी केले आहे. बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.